आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन सप्ताह. याच अनुषंगाने 26 जून रोजी जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्ताने बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे हद्दीतील श्रीकृष्ण खामकर विद्यालय व होली फॅमिली इंग्लिश स्कूल यांच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. ही प्रभात फेरी केवळ 400 ते 450 विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच 35 व 40 शिक्षक व शिक्षिका यावेळी उपस्थित होते. सदर प्रभात फेरीवेळी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे, दोन पोलीस अधिकारी व 10 पोलीस अंमलदार यावेळी उपस्थित होते. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ सेवन आणि होणारे दुष्परिणाम, त्यांचे कुटुंब यांची माहिती देऊन मार्गदर्शन केले. सदर प्रभात फेरी श्रीकृष्ण खामकर हायस्कूल येथून सुरू होऊन बॅरेज रोड मार्गे समर्थ चौक, समर्थ रिक्षा स्टँड, राऊत चाळ ते पुन्हा श्रीकृष्ण खामकर येथे समाप्त करण्यात आली.